राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही बघू शकता आपला वीट भट्टी, आता भट्टी रचायचं म्हणजे खालचा तळपट काढायचं चालू आहे. तर बघू शकता हा असे ब्लॉक मांडून घ्यावे लागतात. बघू शकता, तर तुम्हाला दाखवतो आता कसे मांडायचे आहे. तर हो का, ही आहे वीट. ह्या वीटला आपल्याला नीट चौकोन बॉक्समध्ये असं बांधून घ्यायचं आहे. तर चला मग ही वीट अशी घ्यायची. एक एक वीटनेच लावतोय मी आतापर्यंत. तर बघू शकता मित्रांनो, ही अशी वीट लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हा मोठा असा पट आपल्याला तयार करायचा आहे. इथं थोडंसं राहिलं आहे, चौकोन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता हे चौकोन करून झाल्यानंतर त्याच्या पुढची काय प्रोसेस असते, वीट भट्टीचा तळपट कसा बांधायचा असतो, हा आपला आजचा ब्लॉग होणार आहे. तर आजचा ब्लॉग खूपच अमेझिंग होणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा मित्रांनो. तर चला तर मग आता हे आपलं काम उरकून घेऊया आणि नेक्स्ट टप्प्याला गाठ घालूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं काम थोडंसं आटपत आलेलं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर आता जाऊन मस्तपैकी जेवण करू. 4 वाजता आपण कामाला लागणार आहे. आता वाजली आहे 1. चला मग आता जेवण करू आणि थोड्या वेळ झोपून 4 वाजता पुन्हा आपल्याला हा गारा रोटून घ्यायचा आहे. गारा रोटून झाल्यानंतर मग ते काम बघायचं आहे. तर चला तर मग आता जाऊया जेवण करायला. तर मित्रांनो बघू शकता, झोप झाल्यानंतर आपण चहा पिऊन आलेलो आहे कामाला. चला तर मग आता आपण करूया आपले काम. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं. बघू शकता तुम्ही, आपलं काम पूर्णपणे झालेलं आहे. हे बघू शकता आपला चौकोन. हा चौकोन असाच बनवत जायचं आहे, तिकडून असाच गोल बनवून फिरसे ह्याला चिटकवायचा आहे. हा बघू शकता. तर निम्मं काम आपलं फत्ते झालेलं आहे. आता आपण चहा प्यायला सुट्टी केलेली आहे. तर चला तर मग जाऊन येऊ, चहा पिऊन सुट्टी करून येऊया. तर चला मग जाऊया चहा प्यायला. तर मित्रांनो, चहा पिऊन झाल्यानंतर मी निघालो फिरसे कामावर. चला तर मग आता काम करायला सुरुवात करू फिरसे. तर आपलं काम थोडंसंच राहिलेलं आहे आता. विटा आपण अलीकडे साईडला फेकलेले आहेत, आता फक्त लावून घ्यायचे आहेत. बघू शकता, हे जे आहे ना, हे फायनल काम होणार आहे आता. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, हे जे काम आहे ना, हे फायनल होणार आहे. हे अशीच ओळ जाणार, परत अशी होऊन अशीच माघारी येणार. तर हे एवढं काम आपल्याला करायचं आहे पूर्णपणे. तर ह्याच्या पुढची बी मोठी प्रोसेस आहे, ती बी मोठी प्रोसेस कॉस आणल्यानंतरच तुम्हाला दाखवणार आहे. तोपर्यंत आता आपण ही विटा आहे ना, ह्याची मस्तपैकी कांडी मारून घेऊया. तर चला तर मग आता कांडी मारायला सुरुवात करू.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपलं कामचा संपलेलं आहे. हे बघू शकता, अशी लाईन गेलेली आहे. ही अशी लाईन अशी जाऊन पूर्णपणे अशी संपलेली आहे. बघू शकता, ही लाईन संपली आपली. तर आता ह्याच्या पुढचं काम आपण घेऊया करायला. पुढचं काम ह्याच्या खूपच मस्त होणार आहे.
पुढच्या ही पुढच्या.
तर मित्रांनो, इथं काढायचं चालू आहे निटोबा.
ती नाही, ती नाही, ती नाही.
ह्या का?
पडेल पडेल हा त्या दोन बाहेर.
ह्या बाहेर काढायच्या का?
हा, बस.
तर असा निटोबा काढायला लागतो मित्रांनो, मैत्रिणींनो, बघू शकता तुम्ही. आणि निटोबा काढायचा आपल्याला.
निघला.
नाही, दोघीतल्या दोन राहिले.
हम्म.
त्या दोन राहिले. तर हा झाला निटोबा.
टाक.
तर मित्रांनो, बघू शकता, अशी पालट टाकत जायची आहे. अशी ही दुसरी पालट, दुसरं काम आपलं. ही वीट पालट. मग मी टाक एक पालट. पालट टाक लवकर, टाक पालट.
ह्याच्यात खळबण टाकायचे का? होय का?
हा.
खळबण टाकायचे का थोडं थोडं?
टाकायचं.
भरायचे का?
हो.
ही अशी पालट टाकून घ्यायची आहे लेवल. तर मित्रांनो, बघू शकता, ही पालट टाकलेली आहे. पूर्णपणे ही पालट टाकून घेतलेली आहे आपण. बघू शकता, ही मस्तपैकी पालट झालेली आहे. तर आता ह्याच्यात आपल्याला काढायच्या आहेत मोऱ्या. तर मोऱ्या काढून घेऊया. मोऱ्या कशा काढतात हे बी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग आता मोऱ्याची प्रोसेस चालू करू. तर मित्रांनो, बघू शकता, असं ब्लॉक करून घ्यायच्यात आपल्याला. असे ब्लॉक पूर्णपणे ही अशी लाईन बनवून घ्यायची ब्लॉकची. ह्याच्यात आपल्याला मटेरियल भरायचं असतं. हे बघू शकता, पूर्णपणे मोकळं आहे हे. तर हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. तर हा आपला पार्ट 1 होणार आहे. पार्ट 2मध्ये हे भरून दावणार आहे तुम्हाला. तर आजचा व्हिडिओ हा इथे संपतो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया का दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तेव्हा बाय बाय. कोळसा आणलेला आहे, आपण निघालोय घराकडे. बघू शकता तुम्ही. चला मग आता घरी जाऊया आपण. घरी जाऊन मस्तपैकी कोळसा भरून घेऊया. तर मित्रांनो, बघू शकता, कोळसा आलेला आहे. आता हा कोळसा फोडून आपण ह्याच्यात भरणार आहे. हा कोळशाची गाडी आलेली आहे. भरायला गेलो आपण नातेपुत्याला, भरून आलेलो आहे. बघू शकता, आता गाडी खाली करायची आहे. तर चला तर मग आता गाडी खाली करू आणि मग बोला.
हो.
तर मित्रांनो, दुसऱ्या दिवशी आपण कोळसा आणलेला आहे. रात्री आपला कोळसा आला. तर आता आपण त्याला फोडायला जाणार आहे. तर चला मग आता आपण जाऊया आणि कोळसा फोडून त्याच्यात भरूया. तर कशी प्रोसेस असते ही बघूया, तुम्हाला दाखवतो मी. चला तर मग आता कोळसा फोडून घेऊया आपण. आधी फोडून घ्यायचा, पाट्याने भरून परत ना त्याच्यात टाकून घ्यायचा आहे. तर चला आजवर बघूया आपण फोडायचा कसा असतो, त्याचे बारीक बारीक तुकडे कसे करतात.
तर मित्रांनो, आपण बसलेलो आहे कोळसा फोडायला. बघू शकता, हा कोळसा आहे, असा फोडून घ्यायचा आहे आपल्याला. बारीक बारीक तुकडे हे बघू शकता, असे हे तुकडे करेक्ट ह्याच्या मापाने आपल्याला बनवायला लागतात. हे बघू शकता तुम्ही, तेव्हा हे असं आज जाऊन बसते. म्हणजे ह्याचा फायदा म्हणजे काय माहिती का, वीट कच्ची राहू नये म्हणून. कच्ची वीट राहिली की आपली खपत बी नाही आणि गिऱ्हाईक बी जात नाही. तर त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, वीट अशी कडकच भाजली पाहिजे. त्यासाठी हा कोळसा वापरण्यासाठी आपण फोडून घेऊया कोळसा. हे बघू शकता, कोळसा फोडायचं काम, हात खूप दुखून जातो ह्यानी मित्रांनो. तर भटीचा पाया हा कसा असतो हा तुम्हाला आज कळालाच असेल. तर मित्रांनो, बघू शकता, हा कोळसा फोडून झालेला आहे, आपल्या करण्या बी भरून झालेले आहेत बऱ्यापैकी. तर हा व्हिडिओ आजचा इथेच संपतो मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर ह्या पुढचा व्हिडिओ आपला होणार आहे वीट भट्टी कशी रचतात, म्हणजे त्याच्या कांड्या कशा मारायच्या, किती बाय मारायची, ह्याच्या संदर्भात पुढचा व्हिडिओ होणार आहे. तर पुढचा व्हिडिओ बी अमेझिंग होणार आहे. पुढचा व्हिडिओ बी बघा. पुढच्या व्हिडिओला आपण गाठ घालू, पण आत्ता व्हिडिओ पुढच्या व्हिडिओपर्यंत tata, bye bye, good bye.